नमस्कार. अश्विन आणि प्रिया हे कल्पनाशी बोलायला आलेले असतात. तेवढ्यात तिथे सायली ही कॉफी घेऊन डायरेक्ट आत शिरते. तेव्हा कल्पना म्हणते, मूर्ख आहेस का गं तू? नॉक करून तुला येता येत नाही का? तेव्हा लगेच प्रिया ही हसत सायलीकडे बघत असते. कल्पना म्हणते, अगं कोणाच्या पण रूममध्ये शिरताना आधी नॉक करायची ही साधी पद्धत तुझ्या लक्षात येत नाही? डायरेक्ट आत शिरतेस, कसं कळत नाही तुला? चल ठेव इथे कॉफी आणि जा खालती. त्यावर कल्पना म्हणते, मला ना तुझा हा निर्णय अश्विन पटत नाही. अरे हिचं लग्न तुझ्या भावासोबत ठरलं होतं आणि आता तू तिच्याशी लग्न करणार? आपण हे आले की त्यांच्याशी बोलूया. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, ठीक आहे. तर आता रात्री प्रताप आणि कल्पना रूममध्ये असतात तेव्हा अश्विन त्यांच्याशी बोलायला येतो. अश्विन म्हणतो, डॅडा मला तन्वीशी लग्न करायचं आहे आणि माझा हा निर्णय फायनल आहे. ते ऐकून प्रतापला धक्का बसतो. प्रताप म्हणतो, काय? आणि तेवढ्यात तिथे सायली आलेली असते आणि सायलीने सगळं ऐकलेलं असतं. आता कल्पनाला खूपच राग येतो. कल्पना सायलीला खेचत खेचत शिड्यांवरून खाली आणते आणि समोर उभी करते आणि म्हणते, अगं तुझी हिंमत कशी झाली रूमच्या बाहेर उभं राहून सगळं ऐकायची? डायरेक्ट सकाळी सांगितलं ना डायरेक्ट रूममध्ये यायचं नाही, तू कशी येतेस आणि सगळं कसं ऐकलंस आमचं? लाज नाही वाटत तुला? तेव्हा अश्विन म्हणतो, मम्मा ही तर ना आपलं घर फोडायला आली आहे, आपलं काय चांगलं होतं ना हिला बघवतच नाही. तेवढा तिथे अर्जुन आलेला असतो. अर्जुन म्हणतो, अश्विन, आणि धावत अश्विनच्या अंगावर येतो आणि अश्विनच्या सटासट कानाखाली वाजवतो. तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोशी अशी बोलायची? अरे लाज नाही वाटत तुला तिच्याशी असं बोलताना? अरे तुझी वहिनी आहे ती. तेव्हा कल्पना म्हणते, हो का? अरे तुझ्या बायकोने काय केलं आहे ते विचार ना. अरे आमच्या रूमच्या बाहेर उभं राहून सगळं ऐकत होती. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय ऐकलंस ग मिसेस सायली? तेव्हा सायली म्हणते, अश्विन भाऊजी म्हणत होते मला आणि तन्वीला लग्न करायचं आहे. ते ऐकून अर्जुन हादरतो. अर्जुन म्हणतो, काय काय बोलतोयस काय तू हे? अश्विन तुला तन्वीशी लग्न करायचं आहे आणि त्या प्रियाशी? अरे लाज नाही वाटत तुला त्या मुलीशी लग्न करायला? ती एक नंबरची विश्वासघातकी, नाटकी, ढोंगी आणि खोटारडी मुलगी आहे. त्या मुलीशी तू लग्न करू शकत नाहीस. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, दादा खबरदार जर माझ्या होणाऱ्या बायकोशी असं बोललास तर. अरे तू तिला दोनदा धोका दिलास, दोनदा तू तिला फसवलंस, आता तिच्याशी कोण लग्न करणार आहे? तुला माहीत नसेल, काल तिची काही मुलांनी रस्त्यामध्ये छेड काढली. अरे अशा मुलीशी आता कुणी लग्न करणार नाही. दोनदा तिचं लग्न मोडलं आहे आता, म्हणून मी तिच्याशी लग्न करतोय. मला तन्वीची अवस्था बघवत नाहीये. आता अर्जुनला खूपच राग येतो. अर्जुन आणि अश्विनमध्ये खूपच जोरजोरात भांडण सुरू असतो. मग सायली ही अर्जुनला घेऊन रूममध्ये जाते आणि म्हणते, अहो तुम्ही शांत व्हा, हे सगळं ना प्रियाने भरवलं आहे अश्विन भाऊजींच्या मनात. अश्विन भाऊजी तसे नाही आहेत, मला चांगलं माहीत आहे. हा सगळा प्रियाचा डाव आहे. तिला काही करून आपल्या घरात शिरायचं आहे.
तेव्हा अर्जुन म्हणतो, पण हा डाव मी कधीच सक्सेसफुल होऊ देणार नाही मिसेस सायली, आपण त्या दोघांचं लग्न कधीच होऊ द्यायचं नाही. सायली म्हणते, ठीक आहे, आता आपण त्या प्रियाचा खरा चेहरा आई बाबा आणि अश्विन भाऊजींसमोर आणूया, जसा साक्षीचा चेहरा आपण चैतन्य भाऊजींसमोर आणलेला तसा. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे. तर आता अर्जुन आणि सायली मिळून प्रियाचा कसा पर्दाफाश करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.